नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेची परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी इयत्ता 10वीची परीक्षा यावर्षी उत्तीर्ण झाले आहेत यांच्यासाठी ही महाज्योती मोफत टॅब योजना आहे. तर या संदर्भात एक नवीन परिपत्रक नुकतंच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आपण यापूर्वीच सांगितलं होतं की महाज्योती मोफत टॅब योजनेकरता जी ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत होती ती वाढणार होती. तर आता ही वाढण्यासंदर्भातलं नुकतंच परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर याच्यामध्ये 20 तारखेपर्यंत म्हणजेच 20 जूनपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. आणि याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच 15 तारखेपासून 15 मेपासून ऑनलाईन फॉर्म नोंदणी सुरू झाली आहे. त्यामुळे काही विद्यार्थ्यांनी अपूर्ण फॉर्म भरलेले आहेत, अर्धवट फॉर्म भरलेले आहेत, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना देखील आता दिलासा देण्यात आलेला आहे. तर या परिपत्रकामध्ये दुसरी देखील महत्त्वाची गोष्ट यामध्ये सांगण्यात आली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी अर्ज केले आहेत अशा विद्यार्थ्यांना देखील 20 तारखेपर्यंत अर्ज एडिट करता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची नोटीस नुकतीच महाज्योतीच्या पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एकच विनंती, जे काही तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करणार आहात ते प्रॉपर व्हॅलिड असणे गरजेचे आहेत. म्हणजेच नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट यावर्षीच काढलेला असावा, पुढील वर्षाच्या मार्च अखेरपर्यंत वैध असणे गरजेचं आहे. आणि याचबरोबर बोनाफाईड सर्टिफिकेट किंवा 11वीमध्ये प्रवेश घेतल्याची पावती आहे तर याच्यावरती विज्ञान शाखेचा म्हणजे सायन्सचा उल्लेख असणे गरजेचं आहे. आणि जे विद्यार्थी यावर्षी उत्तीर्ण झाले आहेत असेच विद्यार्थी या महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी अर्ज करू शकतात. आणि ग्रामीण भागामध्ये जर विद्यार्थी राहत असेल तर कमीत कमी 60% गुण असावे आणि त्यानंतर शहरी भागातील जर विद्यार्थी असेल तर 70% गुण कमीत कमी या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी असले पाहिजेत. अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती मिळवण्यासाठी आजच आपला ग्रुप जॉईन करून ठेवा. आपले व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही हे ग्रुप जॉईन करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. कट ऑफ कितीचा लागतो आणि महाज्योती मोफत टॅब वितरण किती संख्येने केले जाते तर या संदर्भात परिपूर्ण माहिती येत्या काही व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्यामुळे या संदर्भात परिपूर्ण माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.